नोव्हेंबर पंचवीस मध्ये yamahaने लॉन्च केल्या आपल्या चार नवीन bikes X S R one fifty five, F Z Rev, Aerox electric, E C zero six electric scooter आणलेली आहे. नमस्कार, मी आहे चिन्मय राजवैद्य आणि तुम्ही बघता आहात मोटरनामा, खऱ्या वाहनांची खरी माहिती. तर मित्रांनो, yamahaने लॉन्च केली आहे आपली X S R one fifty five bike. एक रेट्रो लुकमध्ये बाईक येते, सर्क्युलर हेडलॅम्प येतो जो की एल ई डी हेडलॅम्प आहे आणि मेटॅलिक फिनिशचा टँक वगैरे तुम्हाला इथे मिळून जातं बाईकमध्ये बघायला. विंटेज लुकसोबत मॉडर्न फीचर्सची ही बाईक आपण बघू शकतो. वन फिफ्टी फाईव्ह सी सीच्या लिक्विड कूल इंजिनसोबत बाईक येते. Dual channel A B S आहे, सिक्स स्पीड ट्रान्समिशन बाईकमध्ये येतं, म्हणजे की तुम्हाला जो गॅप मिळून जातो, चांगला गॅप मिळून जातो ट्रान्समिशनमध्ये. त्यानंतर डिजिटल सर्क्युलर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तिथे बघायला मिळते. जसं की आता बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ प्रत्येकच गाडीमध्ये तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जे आहे ते डिजिटल मिळून जातं, ज्यामध्ये ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी राहते, ज्याने तुम्ही नेव्हिगेशन आणि इंजिन जे आहे ते अठरा पॉईंट एक बी एच पीची पॉवर प्रोड्यूस करतं आणि चौदा पॉईंट दोन न्यूटन मीटरचा इथे टॉर्क प्रोड्यूस करणार आहे, म्हणजे की तुम्हाला पिकअप इन्स्टंटली मिळून जातो. मित्रांनो, गाडीची हाईट जी आहे ती तीन फुटाचे तीन फीट होऊन जातं होऊन जाते, म्हणजे की एकदमही उंच गाडी नाही आहे आणि एकदमही छोटी गाडी नाही आहे. सो डेली कम्युटसाठी वगैरे गाडी सहज तुम्ही तिथे हँडल करू शकता आणि सहज वळवू वगैरे शकता गाडीला तिथून, कारण की हाईट जास्त नाही आहे. तर पाच फुटाचे चा-, साडेचार फुटाचेही लोक तिथे गाडीला चांगल्या प्रकारे चालवू शकतात. एकशे सत्तर एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स आहे, खूप जास्त मोठाही नाही आणि खूप जास्त छोटाही ग्राउंड क्लिअरन्स नाही येत. गाडीमध्ये डुएल डिस्क ब्रेक आहे, dual channel A B S येतं आणि ट्रॅक्शन कंट्रोलही इथे गाडीमध्ये बघायला मिळतं, म्हणजे की सेफ्टीचा इथे पूर्णपणे तुम्हाला सोय आहे सेफ्टीची. पंचेचाळीस किलोमीटर पर लिटरचा इथे मायलेज तुम्हाला गाडीमध्ये मिळतं. पंचेचाळीस किलोमीटर पर लिटरच्या मायलेज तुम्हाला इथे बाईकमध्ये मिळून जातं. एका एकशे पन्नास सी सीच्या बाईकमध्ये एवढं मायलेज तुम्हाला आता कॉमनली बघायला मिळूनच जातं. चार कलर कॉम्बिनेशन्स इथे गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात. एक आहे विविड रेड, त्यानंतर मेटॅलिक ग्रे, मेटॅलिक ब्लू आणि ग्रेइश ग्रे इथे तुम्हाला कलर गाडीमध्ये मिळून जातो. चार कस्टमायझेशन किट्स इथे येतात, कारण की व्हेरियंट्स गाडीमध्ये येत नाही, तर चार कस्टमायझेशन किट्स गाडीमध्ये येतात, ज्यामध्ये एका किटमध्ये तुम्ही गाडीला तुम्ही स्क्रॅम्बलर सारखा लुक देऊ शकता, एका कस्टमायझेशनमध्ये तुम्ही गाडीला कॅफे रेसर सारखा लुक देऊ शकता. कॅफे रेसर्स भारतामध्ये इतक्या नाही आहेत, म्हणून तुम्हाला जास्त मला नाही वाटत की त्याकडे कोणी लोक जातील. कॅफे रेसर एक, अ, वेगळा विचित्र लुक येतं, जे की आपल्या लोकल हिशोबाने बघितलं महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या तर नाही इतकं खास येत. तर कॅफे रेसर नाही, स्क्रॅम्बलर इथे एक चांगला मस्क्युलर लुक देत आहे गाडीचा. विदाऊट ॲसेसरीज गाडी छोटी गाडी दिसून जाते आणि इतकं चांगलंही त्याचं इम्प्रेशन पडणार नाही, रोड प्रेझेन्स इतकाही चांगला राहत नाही. जर तुम्ही ही गाडी बघत असाल आणि तुम्हाला रोड प्रेझेन्सचं आणि थोडं लुक वाईज तुम्हाला गाडीला अपग्रेड करायचं असेल तर yamahaची तुम्ही स्क्रॅम्बलरची जी ॲसेसरी किट आहे ती गाडीसोबत कस्टमायझेशन किट यूज करू शकता गाडीवरती, कारण की ती फार चांगली दिसते. आरसे वगैरे खाली तुम्हाला हँडल बारवरतीच बघायला मिळतात. गाडीचा यूज तुम्ही कामानिमित्त, म्हणजे तुम्ही जर का दूर हायवे टूर्स वगैरे करत असाल तर गाडी तुम्हाला इथे कम्फर्टेबल भेटते. ड्राईव्ह वगैरे तुम्हाला इथे कम्फर्टेबल, हँडलिंग ही स्टेबल गाडी आहे. त्यानंतर जर तुम्हाला रोजचे जर तुम्ही स्टुडंट असाल आणि किंवा स्टुडंट किंवा तुम्ही एम्प्लॉई असाल आणि रोजचा तुमचा जर का दहा वीस किलोमीटरचा रनही होत असेल तर त्यामध्ये ही गाडी डेली कम्युटसाठी एक नंबर आहे, कारण की मोठं इंजिन येत नाही. त्यामुळे आपण बघतो की जेव्हा जेव्हा मोठे इंजिन येते तर डेली कम्युटसाठी थोडंसं कठीण होऊन जातं किंवा बट इथे जर आपण बघायला गेलो तर एकशे पंचावन्न सीसीचं इंजिन असल्यामुळे आणि रेट्रो लुक तुम्हाला तिथे मिळून जातो. कॉलेज स्टुडंट्स आणि एम्प्लॉईज करता इथे फार एक चांगली गाडी होऊन जाते. ज्यांना रेट्रो लुकही हवा आहे, मॉडर्न फीचर्सही हवे आहेत, त्यांच्याकरता ही गाडी परफेक्ट. इंजिनची गोष्ट जर करायला गेलं तर एकशे पंचावन्न सी सीचं लिक्विड कूल इंजिन इथे तुम्हाला मिळून जातं. आर वन फाईव्ह मधून इंजिन याच्यात यूज होतं. एक लाख पन्नास हजार सहाशे अडुसष्टची एक्स शोरूम प्राइस महाराष्ट्रामध्ये इथे तुम्हाला बघायला मिळून जाते. इतर राज्यांमध्ये प्राइस थोडीशी कमी जास्त होऊ शकते. कॉम्पिटिटर्स जर आपण या गाडीचे बघितले की तुम्ही एक बाईक बघत आहात आणि X S R one fifty five जर तुमच्या डोक्यात आहे तर या बाईक्सही तुम्ही चेकआउट करायलाच हव्या. तर एक इथे yamahaचीच एक एफ झेड एक्स बाईक आहे जे की तुम्हाला रेट्रो लुक परत एकदा तिथे मिळून जातो. इंजिन येते एकशे एकोणपन्नास सीसीचं, आता एकशे एकोणपन्नास एकशे पंचावन्न इतका फरक नाही जाणवत. त्यानंतर रेट्रो लुक तर आहेच, एअर कूल्ड इंजिन त्या बाईकमध्ये येऊन जातं. ग्राउंड क्लिअरन्स, हाईट सेमच आहे जवळजवळ. एक लाख एकोणवीस हजार आठशे बहात्तर आजच्या डेटला इथे प्राइस आहे. टी व्ही एस रॉनिन एक दुसरा मोठा कॉम्पिटिटर या गाडीचा येतो. टी व्ही एस रॉनिन ज्या प्राइस पॉईंटमध्ये येते त्या प्राइस पॉईंटमुळे X S R one fifty five आणि टी व्ही एस रॉनिन यांच्यातलं कम्पॅरिझन येऊन जातं. कसं तर आता बघा, X S R one fifty five आणि टी व्ही एस रॉनिन या दोन्हीही रेट्रो लुक निओ बाईक्स आहेत. टेक्नॉलॉजी दोन्हीही बाईक्समध्ये फीचर वाईज सेम येतात. इंजिनबद्दल बोलायला गेलं तर तिथे टी व्ही एस रॉनिन तुम्हाला एक मोठे इंजिन ऑफर करते. टी व्ही एस रॉनिनची प्राइस बघितला एक्स शोरूम तर एक लाख चोवीस हजार ते एक लाख साठ हजारापर्यंत जाते. जर तुम्हाला X S R one fifty फाईव्हच्याच सारखा एखादा व्हेरियंट हवा असेल तर तुम्ही मिड व्हेरियंटही बघू शकता. आता एक लाख पन्नास हजारची ती गाडी एक्स शोरूम येते आणि टी व्ही एस रॉनिन एक लाख पन्नास हजारची. सो टॅक्सेस वगैरे पकडून तुम्हाला दोन्ही गाड्या सेम प्राइस पॉईंटवर मिळू शकतात. सो टी व्ही एस रॉनिनचं टॉप मॉडेल तुम्हाला ज्या प्राईसमध्ये येतं त्याच प्राईसमध्ये X S R one fifty five येते. सो जर तुम्ही एका छोट्या इंजिनसोबत गाडी बघत असाल, मॉडर्न लुक आणि डेली कम्युटसाठी जर तुम्ही एक एफिशियंट गाडी बघत असाल तर X S R one fifty five तुमच्यासाठी एक चांगला चॉईस होऊ शकते. सो कॉन्क्लुजन एकच निघते इथे की जर का तुम्हाला मॉडर्न फीचर्स सोबत रेट्रो लुकवाल्या बाईक्स आवडतात तर ही बाईक तुमच्यासाठी एक चांगला ऑप्शन ठरू शकते.
आणि मायलेज वाईज ही रॉनिनपेक्षा जास्त मायलेज देते. सो तुम्ही मायलेज जर बघत असाल तर मायलेज वाईज तुम्ही X S R one fifty फाईव्हकडे जाऊ शकता. सर्व्हिस वगैरेचे सगळे आता चार्जेस तर इथे नाही आलेले आहेत, बट एक बेसिक सर्व्हिस जे दीडशे सी सीच्या बाईकसाठी yamahaमध्ये जाऊ शकते तर ती तुम्हाला सातशे ते दीड हजारापर्यंत बेसिक म्हणजे एकदमच बेसिक जाईल. काही सर्व्हिसेस पहिले फ्रीच असतात, पहिल्या काही सर्व्हिसिंग तीन तीन की चार सर्व्हिसिंग फ्रीच राहतील तुमच्या area wise, dealership wise. So त्या तुम्हाला फ्री सर्व्हिसेस राहतात. त्यानंतर तुम्हाला सातशे ते हजार रुपयाचा म्हणजे सातशे ते दीड हजारापर्यंतचा खर्च येऊ शकतो सर्व्हिसेसमध्ये. सो डेली कम्युटसाठी हायवे राईड्स, तुमच्या लंब्या राईड्स असतील तर एक कम्फर्ट, जर एक तुम्हाला कम्फर्ट हवा असेल आणि छोट्या सी सीचं इंजिन आणि छोटी थोडी छोटी बाईक हवी असेल तर X R one fifty five तुमच्यासाठी योग्य बाईक आहे. हा व्हिडिओ असाच संपतो. ऑटोमोबाईल क्षेत्रातील इतर माहिती, इतर घडामोडींसाठी आणि युज्ड कारच्या लिस्टिंगसाठी मोटरनामाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इंस्टाग्रामवरती आम्हाला फॉलो करा, फेसबुकवरती आम्हाला फॉलो करा आणि thank you.